गेल्या वर्षी म्हणजे सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये गाळप झालेल्या ऊसाचं मागील थकीत बिल आणि ऊसाचा दुसरा हप्ता साखर कारखानदारांनी लवकरात लवकर द्यावा अशा पद्धतीची मागणी शेतकरी जनजागृती समितीकडून साखर कारखानदारांना करण्यात आली आहे. त्यासंबंधीची निवेदनं solapur जिल्ह्यातील साखर कारखानदारांना देण्यात आली असून खरीपाचा हंगाम सुरू झाला असून अडसाळी ऊस लागवडीला देखील शेतकऱ्यांना सुरुवात केली आहे. त्यातच गेल्या वर्षी दुष्काळी स्थितीमुळे शेतकरी राजा अडचणीत असताना यंदाची पेरणी आणि ऊस लागवडीसाठी शेतकऱ्याला खतं, बी बियाणं यासाठी अडचणीत येत असून त्याच्या हक्काचे पैसे साखर कारखानदारांनी शेतकऱ्याला द्यावे अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे. साखर कारखानदारांकडून शेतकऱ्याचं मागील ऊस बिल थकवलं जात असून त्यातच बऱ्याच साखर कारखानदारांनी ऊसाचा दुसरा हप्ता देखील अजून शेतकऱ्याला दिला नाही. त्यामुळं आधीच संकटात सापडलेल्या शेतकरी राजावर आणखीन अडचणी येत असल्यानं तात्काळ त्याच्या ऊसाचे थकीत बिल आणि दुसरा हप्ता त्याला मिळावा, अन्यथा आपण तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा शेतकरी नेते समाधान फाटे यांनी कारखानदारांना दिलाय.
दोन हजार तेवीस चोवीसला जे गाळप झालेला ऊस आहे त्या ऊसाला solapur जिल्ह्यातल्या कारखानदारांनी जो दुसरा हप्ता आहे दोनशे रुपयाचा तो दिलेला नाही. म्हणून आम्ही आज जिल्ह्यामध्ये सहकार शिरोमणी भाळवणी चंद्रभागा कारखाना असेल, सहकार महर्षी अकलूजला मोहिते पाटलांचा कारखाना असेल आणि शिरपूरला पांडुरंग कारखाना असेल आणि पंढरपूरला विठ्ठल सहकारी साखर कारखाना असेल, ह्या चारही कारखान्याला आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की आता पेरणीचा हंगाम चालू आहे, आम्हाला ऊस लावायचा आहे. आज बियाणं जर विकत घ्यायला गेलं तर पाच हजार रुपये टन आहे. आज शेतकऱ्याची अवस्था आर्थिक शेतकरी संकटामध्ये मोठा सापडलेला आहे. मग गाळपास झालेला जे ऊस आहे गाळप झालेला त्या ऊसाचं तुम्ही शेवटच्या दोन महिन्यातलं म्हणजे चार मस्टरचं पैसे दिलेलं नाहीत. मग कुठल्या कारखान्यानं दहा कोट अडकावून टाकलेत, कुणी वीस कोट अडकावून टाकलेत, कुणी तीस कोट अडकावून टाकलेत, असे जिल्ह्यातल्या सगळ्या कारखानदारांची आकडेवारी आहे. आणि आज मग आम्ही दुष्काळ असताना सुद्धा आम्ही पोटच्या लेकराप्रमाणे त्या ऊसाला जपलं आणि मग तुम्ही आणखीन आमचे पैसे द्यायचं आहे. म्हणजे आमचा ऊस रानात राहिला सोळा महिनं आणि तुमच्या कारखान्याला जाऊन आज सहा सहा महिने सात सात महिने झालं तरी तुम्ही रुपया द्यायला तयार नाही. म्हणून आम्ही या जिल्ह्यामध्ये मोठे एक आंदोलन उभा करणार आहे. आणि जर तुम्ही आठ दिवसाच्या आत जर शेतकऱ्यांना नाही पैसे दिले दुसरा हप्ता आणि जी जळीत केलेला यांनी ऊस आहे, शेवटच्या महिन्यातला जळीत केलेला जो ऊस आहे त्या जळीताला उदाहरणार्थ सांगली जिल्ह्यातला सद्गुरू कारखान्यानं तीनशे रुपये टनाला कपात केली, आपल्यातल्या कारखानदारांनी दोनशे रुपये कपात केली. मग ही कपातीचे पैसे परत माघारी मिळाले पाहिजे म्हणून आणि दुसरा हप्ता मिळाला पाहिजे. आणि ह्या वर्षी जी गाळप झालेला ऊस आहे त्याचं राहिलेलं पेमेंट दोन महिन्यातलं चार मास्टरचं मिळालं पाहिजे म्हणून आम्ही कारखानदारांना निवेदनं दिली आणि बाकीच्या राहिलेल्या सगळ्या कारखानदारांना आम्ही येत्या दोन चार दिवसात निवेदनं देणार आहे. ह्यांनी जर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे नाही सोडलं तर आम्ही मोठं आंदोलन या solapur जिल्ह्यामध्ये उभा करणार आहे. आणि आता परिस्थिती शेतकऱ्याची अशी झालेली आहे की शेतकऱ्याकडे बघायला कुठल्याही चेअरमनची तयारी नाही आणि कुठल्याही राजकीय नेत्यांची तयारी नाही. म्हणजे कारखान्याच्या जीवावर तुम्ही आमदारक्या बघताय, कारखान्याच्या जीवावर तुम्ही खासदारक्या बघताय आणि लोकांमध्ये हार तुऱ्यात तुम्ही सगळीजण दंग आहे. आणि आज हार तुरे घेऊन तुम्ही जा लोकांपर्यंत जाण्यापेक्षा त्यांच्या खात्यावरती त्यांचं राहिलेलं पेमेंट सोडा, त्यांच्या खिशात रुपया नाही, त्यांच्या आत्महत्या करायची वेळ आली आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त एकमेव कारखाना विठ्ठलराव शिंदे कारखान्याने दोनशे रुपयाचा दुसरा हप्ता दिलेला आहे आणि जळीत केलेला जो ऊस आहे त्याचं आठ ते नऊ कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती परत जमा केले. तर त्याबद्दल आम्ही बबनदादांचं स्वागतच करतोय, पण बाकीच्या कारखानदारांनी सुद्धा त्या धर्तीवर त्यांनी पैसे दिले पाहिजे. जळिताचा आणि दुसरा हप्ता जी दिल त्याचं स्वागत, ज्यानं नाही दिलं त्या त्या कारखानदारांना आम्ही मोठं त्यांच्या कारखान्यावरती जाऊन मोठं आंदोलन आम्ही उभा करू. आणि ज्या कारखान्यावरती तुम्ही विधानसभा भोगताय, ज्या कारखान्यावरती तुम्ही लोकसभा भोगताय, त्या जर त्या शेतकऱ्यांचं जर तुम्ही पैसे नाही solapur जिल्ह्यातल्या कारखानदारांनी दिलं तर येणाऱ्या दहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. ही खऱ्या अर्थानं आमचा शेतकऱ्यांचा तुम्हाला इशारा आहे.